खेडभोसे विद्यालयात विद्यार्थ्यांना वह्या वाटप. खेडभोसे, पंढरपूर तालुक्यातील खेडभोसे विद्यालय, खेडभोसे येथील विद्यार्थ्यांना श्री दत्त दूध संकलन केंद्राच्या माध्यमातून प्रत्येकी 6 वह्या आणि मुलींना सॅनिटरी पॅडचे वाटप करण्यात आले. बारामती कॅटल फीड्सच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत CRS फंडातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक कुंडलिक पवार होते. यावेळी बारामती कॅटल फीडचे उमेश घनवट, विठ्ठल क्षीरसागर, डॉक्टर पांढरे, खेडभोसेचे माजी सरपंच शिशुपाल पवार, संस्थेचे संस्थापक सुभाष पवार, माजी सरपंच विष्णू गवळी, सोसायटीचे व्हाईस चेअरमन प्रशांत पवार, ग्रामपंचायत सदस्य सागर क्षीरसागर, निवृत्ती पवार, शंकर दीक्षित, सत्यवान जाधव, धनाजी जमदाडे, पैलवान सत्यवान, सर्जेराव पवार, धनाजी पवार, माजी उपसरपंच प्रशांत जमदाडे, जगन्नाथ पवार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारत झांबरे यांनी केले. आभार सहशिक्षक श्री लोकरे यांनी मानले. सोबत फोटो. खेडभोसे विद्यालयातील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करताना उमेश घनवट, विठ्ठल क्षीरसागर, डॉक्टर पांढरे, सिद्धेश्वर पवार, शिशुपाल पवार यांच्यासह मान्यवर.
वही वाटपाचा मोफत कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ते आता सगळ्यांनी मगाशी सरांनी पण सांगितलं, चेअरमन साहेबांनी पण सांगितलं, पुरवणं हे काम आहे. परंतु आपल्या गावातले जे दूध उत्पादक आहेत त्या उत्पादकांना आपल्या कंपनीकडून काहीतरी मदत मिळावी, जी संकल्पना त्यांच्या मनात आली त्यामुळं हा कार्यक्रम आपल्याला करता आला. त्यांनी जर मनात आणलं नसतं, फक्त दूध घ्यायचं आणि आपलं पशुखाद्य विक्री करायचं, तर आज आम्ही तुमच्यापर्यंत आलो नसतो. त्यामुळे खरं श्रेय त्यांचं आहे. त्यामुळं आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करणं गरजेचं होतं, कारण हे काम चालत राहते. कारण तुम्हाला जो शाळेचा गणवेश आहे तो संस्थेकडून मिळून जातो, दप्तरे मिळून जातात किंवा इतर काही गोष्टी लागलेल्या असतात त्या गाव ग्रामस्थांना, पण खरी गरज वहीची असते. पुस्तकंसुद्धा तुम्हाला संस्थेकडून मिळून जातात आणि खरं गरज वहीची असते आणि त्याचा विचार करून आपण या ठिकाणी वह्यांचं वाटप करत आहोत. हिंदुस्थान कंपनी एवढंच कार्य करत नाही तर